मी बाळासाहेब तुकाराम मुंडे, ग्रामपंचायत सदस्य. विषय असा आहे का मला वारंवार म्हणजे माझ्यापर्यंतच कंप्लेंट येते या लाईनीची, या हॉटेलची, ब्ल्यू डेक हॉटेल म्हणून हॉटेल आहे, तिथून लाईन धरणात केलेली आहे त्यांनी.
हम्म.
तर ते काय म्हणले, आम्हाला पाण्याची गरज आहे म्हणून पाण्यासाठी आम्ही ती लाईन केलेली आहे. ठीक आहे म्हटलं, मान्य आहे आम्हाला, आम्ही काय त्याच्यावरती त्यांना काही बोललो नाही. पण रात्रीचे वेळ असं ग्रामस्थांना शा म्हणजे ह्या करून ते अचानक ते संडासचं पाणी का त्या लाईनी सोडतात आणि ते पाणी नेमकी धरणात जातं. धरणात गेल्यानंतर तिथं काय होतं, आमची जनावरं पाणी पितात, आम्ही पण पाणी पितो, काही पाणी भरायला शेतीला आलो तर. पण ते संडासचं पाणी जर धरणात गेलं तर पूर्ण पाणी दूषित होतं ना. तेवढ्यासाठी ग्रामस्थ मला फोन करतात, सांगतात का बाबा मुंडे असं असा असा विषय, तुम्ही कधी फॉलोअप घेणार. तेवढ्यासाठी मी आज सगळ्या ग्रामस्थांना बोलावलंय, सरपंचांना पण बोलावलंय. आता त्यांची काय भूमिका असेल त्यांच्याकडून जाणून घ्या.
बर. सरपंच त्यांचा असा आरोप आहे की अं, हे ब्लू डेक जे हॉटेल आहे किंवा रिसॉर्ट आहे तिथे शौचालय आहे व शौचालयातलं पाणी धरणामध्ये सोडलं जातं.
तर मी पाठीमागे त्यांची सहनिशा केली बरं का. पाठीमागे ते म्हटले आम्ही तिथं कुठंतरी खड्डा घेतलाय हॉटेलपाशी. पण त्यांनी आता बरेचसे ग्रामस्थ म्हटलं अं, जवळजवळ शेळकेवाडी ते बरेचसे ग्रामस्थ सांगतात की बुवा ते धरणामध्येच पाणी सोडतात. पण त्यांनी आम्हाला एकदा सांगितलं, दोन नाही एक दोन वेळा सांगितलं का आम्ही ते आमच्या पाणी सोय तिथे केलेली. पण ग्रामस्थांचं असं सगळ्यांचं म्हणणं आहे का हे धरणामध्ये पाणी सोडतात आणि खरं त्याच्यापासून पुढं दुष्परिणाम भयानक होऊ शकतात आणि ते योग्य पद्धतीने त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
त्यांचं
जर असं निदर्शनास आलं तर शंभर टक्के त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, अशी माझी पूर्णपणे अपेक्षा आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे त्यांचं असं म्हणणं त्यांचं असं म्हणणं आहे का मोटर न टाकता मोकळा पाईप धरणात सोडलाय आणि त्यांची मोटर वरती, मोटर न टाकता पाणी वर आम्ही खेचतोय हवेना
म्हणजे हे धरणातलं पाणी मोटर आम्ही पाईपलाईन कशासाठी काढली तर पाणी घेण्यासाठी
पाणी वर. हा, तर त्यांचं असं म्हणणं इकडे वायर नाही, केबल नाही, मोटर नाही, काही नाही, त्यांची मोटर केबल वर वरती. तर त्यांचं असं म्हणणं आहे का हवेना पाणी आम्ही मोकळ्या पाईपातून वर खेचतो आणि हा आणि हॉटेलला पाणी वापरतो.
सक्शन करतो. तुमचं म्हणणं आहे त्याच्यामधून आउटलेटचं पाणी सोडले.
हा, आउटलेटचं पाणी खाली येतं.
काय पुरावा काय तुमच्याकडे?
परवा आमच्याकडे व्हिडिओ आहे, त्यांनी जे पाईप जोडलेत ना बाबा टाकीचे, ते व्हिडिओ आहेत आमच्याकडे.
आपण पाईपलाईन खणून पण चेक करू शकतो, नाही तर काय त्यांचं वाटलं तसं नसं आम्ही त्यांचा खर्च द्यायला तयार आहे.
नाही नाही, पण त्यांनी ना पहिले ना आपण ते बोलतात ना पाणी आम्ही हे करतो, मोठ्याने बोलतो
एक आहे तुम्हाला एक. हे काय लावलंय?
हा, इकडे ते माईक.
ते बोलतात ना आम्ही पाणी ओढतोय वरती. त्यांनी बिंदास आम्हाला ग्रामस्थांना पाणी ओढून दाखवायचं, आम्ही लगेच आमचा विषय क्लोज करून टाकू.
ओढून जायचा, ओढून ओढून. हा.
आमची पण शंका नाही, पण लगेच आम्ही आप- आता व्हिडिओ आपले चालू असताना डायरेक्ट वरती जाऊ आपण, डायरेक्ट त्यांनी दाखवायचं आम्हाला पाणी ओढून.
पण आता लगेच
पाणी ओढलं तर आम्ही पण काही त्यांच्यावरती हे म्हणजे आमची तक्रारच नाही राहणार, समाधान
एक शंकेचं समाधान करायचं आपण.
हा, आता काय आलंय, आता आपण इथं उभं आहे तरी इथं वास येतोय, बरोबर आहे.
होईल.
आणि विषय असा आहे कारण वारंवार ग्राम ग्रामसभेत सुद्धा हा विषय झालाय का शेळकेवाडी असेल किंवा लाटेवाडी असेल, इथल्या सगळ्या स्थानिकांचं असं म्हणणं आहे प्रिवडे हॉटेलचं पाणी आहे ना, म्हणजे सांडपाणी येते ना, सांडाचं जे पाणी आहे ना, ते पूर्ण धरणामध्ये सोडले.
वारंवार सगळ्या ग्रामस्थांची तक्रार आहे, कारण इथं इथून इथून खाली येऊन ना तिथून पूर्ण लाईन आहे ही वर.
आता उभे आहे, इथूनच पाईपलाईन आहे की
आणि त्यांनी त्यांचं असं म्हणणं आहे, कारण अं, त्यांच्या संग आम्ही चर्चा केली त्यावेळेस असं त्यांचं म्हणणं आहे की हे पाणी आम्ही वापरासाठी नेतोय. जर तुम्ही ऐका ना, जर तुम्ही वापरासाठी नेताय ना, मग इथं तुमची मोटार पाहिजे, इथं केबल पाहिजे.
चला ना आपण मग तुम्ही
तुम्ही जर मोटार असं मला नाही वाटत आतापर्यंत कुठं असं का- तिथं लांब उलट का तिथं मोटार ठेवायची तेवढ्या कमीत कमी इथून मला वाटतं पन्नास फूट असेल ते अंतर नाही का, शंभर फूट असेल, शंभर फूट अंतरावरती मोटार ठेवून हे पाणी ओढू शकते का?
हे दीडशे मीटर आहे.
हा, मग ते तेवढं लांब ठेवून असं होऊ शकतं का?
पाचशे फूट
शक्य आहे का या गोष्टी?
बरं, पाईपाला नाही खाली फुटबॉल नाही.
त्यामुळे आमचं म्हणणं आहे, कारण आता आमच्याकडे तक्रार आली ना, आता आम्हाला पाईपलाईन खोदून आहे ना त्याचे शहानिशा करायची, तर आपण तिथं पाहू नाही का तिथं कुठून पाणी निघतं किंवा काय विषय होतो ना, त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना इथं सगळ्यांनी बोलवलं ग्रामस्थांनी.
पण तुम्ही तिथे जाताना त्यांची परमिशन घ्या अगोदर. आमचा
परमिशन काय घ्यायची गरजच नाही आता. कसं आहे, कारण ग्रामस्थांना त्रास आहे, कारण ज्यावेळेस आम्ही स- सगळे त- काय म्हणतो ग्रामस्थांनी ग्रामसभेत सुद्धा या लोकांना बोलवलं होतं. आणि जर आज पण मला सांगा, तुम्ही तुम्ही परमिशन घ्यायचं, सगळ्या गोष्टी घ्यायच्या, तर आता आपण जातपर्यंत ते काही पण करू शकतात ना का? आपण डायरेक्ट गेलो तर कळेल तिथं अं, कमीत कमी. नाहीतर त्यांनी काही केलं तरी पण आता पाईपलाईन कट केली ना तर पाईपाचा लगेच शंभर टक्के वास येईल नाही का? लगेच
नाही नाही, पण त्यांनी पाईपलाईन जोडलेली होती, मग ती काढायचीच नाही ना.
एकदा तुम्ही शंकेचं समाधान तर करा.
चालेल ना, त्यांच्यासाठी बोलू ना आपण त्याच्यावर.
जी जोडली होती ना ती काढायचीच नव्हती.
आता काय करायचं आपण?
आता
आता त्यांच्याकडे जायचंय.
जाऊ द्या, त्यांच्याकडे जाऊ आपण.
त्यांना तिथं बोलवून
सरपंच त्यांना फोन करा, मग आम्ही येतोय अजून बघा विचार.
काय नाव आहे त्या हॉटेल मालकांचं?
जी जोडली होती लाईन
रवी शेठ मस्करे.
रवी मस्करी म्हणून आहे त्यांचा.
रवी मस्करे.
हा.
कुठले तिथलेच आहेत का?
हा, मडचे ते.
मडचे.
आमचे मच्छीमार आहेत, आता सगळे मच्छीमार जातात ना, त्यावेळेस ज्यावेळेस सकाळी म- हे करायला जातात ना, मासा मारा जातात ना, त्यावेळेस ज्यावेळेस वरून पाणी येतं ना, तर त्यावेळेस सगळं ते पाणी निघतं, त्यांना लगेच दिसतं ते पाणी नाही का. आमच्या मच्छीमार जे असते ना ते स्थानिक नाही का, त्यांना लगेच ते कळतं त्या गोष्टी. आणि याच्यावरती ग्रामसभेत सुद्धा विषय झाला होता, ही लोक पण आली होती, त्यांना व- वारंवार सूचना देऊन सुद्धा ती लोक ऐकायच्या भूमिकेत अजिबात नाही.
हो, नमस्कार सर.
स्पीकर फोन चालू करा ना, त्यांना कल्पना द्या.
ऐका ना, इथं प- पत्रकार आले तिथं, सगळे
स्पीकर करा ना.
माईक जवळ लाव माईक.
ग्रामस्थ आहेत. ऐका ना, त्यांचं सगळ्यांचं म्हणणं असं आहे की बुवा इथं जे पाणी येतंय तिथं आपलं ब्लू डॉग हॉटेलचं सांडपाणी हे इथं सोडलेलं आहे, त्यांच्याकडे व्हिडिओ शूटिंग आहे असं त्यांचं म्हणणं आहे इथं. हा, मग तोच त्याची सहनिशा करायची बुवा, नक्की कुठं पाईप आहे काय आहे, नाही का, त्याचा सहनिशा करण्यासाठी जमलेले. हो हो, चालेल चालेल, ठीक आहे, वरती येतो मग सगळी मंडळी.
पण एक मिनिट, तुम्ही पाईप काढून टाकीत म्हणजे असं काय कुठलं?
नाही, पाईपलाईन काढू द्या ना, पाईपलाईन जरी काढली तर आपण कट करून त्या पाईपाचा वास येणार ना शंभर टक्के, कळणार नाही का आपल्याला?
का हो, पाईप त्या दिवशी जोडलेला होता इथं सामने, आम्ही इथं होतो
चल, त्यांनी आता
हा
त्या टायमाला. चला,
परमिशन दिली आहे.
चला, त्यांनी बोलवलं शहानिशा करू ना आपण, खरं काय आणि खोटं काय.
परमिशन दिलंय तुमच्या समक्ष.
पाईप जोडायचं
तुम्ही मागेच राहा, तुम्ही मागेच राहा.
हा?
हे बघा.
याला कसं काय जोडलेलं आहे?
सर जरा आम्हाला दिसू दे जरा थोडं.
याचा आहे, ह्या काढून टाकलाय त्यांनी.
नाही इकडून वर- नाही तिथं माती लागत आहे त्याच्यामध्ये भरून केला असेल त्यांनी, पण ते कळलं ना आपल्याला.
नाही नाही हा. नाही नाही, तो तो पाईप काय केला बंद होता सध्या.
हा का, मग चालू कोणता तिकडला आहे ना?
आणि त्याला दुसरा तो का तो तिकडं तो हिरवा पाईप तो जोडलेला ना, तो पाईप त्याच्यात घातला होता त्या दिवशी.
हा.
हे
हा.
त्याच्यामुळे मच्छर तयार होतो ना पूर्ण, नाही का?
खड्डा घेणं गरजेचं आहे का नाही?
बघा सरपंच, हे पाणी बघा. हा पाईप
म्हणजे तो इकडे कट केलाय का?
आता ऐका ना, ऐका ना, बघा त्यांनी इथं टा- टाकी केली बघा, ह्या टाकीतलं पाणी इथून खाली येते बघा. हा टँक आहे त्यांचा, हा टँक बघा.
हा टँक आहे.
टँक आहे, इथलं पाणी बघा कुठं जाते. हाच लाईन ही याला join.
हे आता हे केलेली.
हा नाही झालंय बोलणं सकाळीच माझं.
तो हिरवा पाईप जोडलेला नाही इकडं.
तेव्हा ती हिरवा पाईप, हिरवा पाईप त्या लाईनला जॉईन केला.
अच्छा, म्हणजे तो हिरवा पाईप आहे तो इथं याला सब कनेक्शन दिलं जातं.
ते हिडीव हिडीव आपली दावा ना.
हा, म्हणजे डायरेक्ट पाणी धरणात.
धरणाचं पाणी सोडायचं नाही. हे इथं पूर्ण घाण झाली, ही इथं पूर्ण पाणी सोडलं.
हे वास येत नाही का?
मग इथं मच्छर नाही तयार नाही होणार का मच्छर इथे?
नाही, हेच पाणी परत
वास येतो तुम्हाला इथं, वास येतो.
तुला नंबर देतो.
काय म्हणते टाक्या फिल्टर करून.
खाली जाशील.
अजून एक माईक कुठे?
चला ना वरती चला.
नाही, हा पाईप
ए, चला.
त्या पाईप शूटिंग ये.
मग
आहे ना, हा पाईप कुठं जोडलेला आहे?
अहो हे आता इकडे हवा चालू आहे, तिकडे हवा चालू आहे, मग बघा वाडीत सकाळचं वाडीत येऊन बघा हवा.
सकाळी पहिला कुठं जोडलेला होता का हो दादा?
आपल्या त्या व्हिडिओ मध्ये आहे ना, हा पाईप तिथं जोडलेला आहे.
पहिला कुठं जोडलेला होता हा पाईप?
मग ते हिडीव हिडीव तुम्हाला पाठवले
हा, तिथून त्या डायरेक्ट त्या- त्या टाकीतून direct तिकडे जॉईन केला होता, आता काढून इथं जॉईन केला त्यांनी. हा
काय इथं आतमध्ये?
आतमध्ये हे सगळं इथलं हे याचं काय म्हणतात त्याला, स्विमिंगचं पाणी सगळं इथं खाली येते आणि हे पाणी कुठे सोडलं नाही का ते खाली ते पाणी हे.
स्विमिंग टँक.
पण हा पहिला पाईप आहे ना हिरवा, त्या ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की हा हिरवा पाईप इथं होता पाहिजे टाकीला.
किरण.
नाही सोडलं ना आपण बघू ना, आपण उकरू, लाईन सुद्धा उकरू.
उचलताना आम्हाला सगळं कळतंय.
काय येतो येते.
आम्हाला काय हे नाही करायला.
साहेब, तुम्ही असं त्यांची बाजू नका घेऊ, काय काय होतो, आपल्या लोकांचा
मग आपल्या
अहो, आपल्या लोकांचं म- हे मरण झालंय.
महत्वाचा.
एक तर रात्री तुम्हाला सांगतो, आम्ही तिथंच पाणी पिलोय, जाऊन बघा.
पण वेस्टेज
अहो, ते नाही ना का इथं.
नाही नाही आम्ही काय म्हणतोय का बुवा,
कोणतं पाणी सोडा ना तुम्ही ते.
नाही, करा. हे- हे ना, टाक्या काढल्या ना योग्य टाक्या काढा.
टाक्या काढा पण टाक्या धरणात नका काढू. धरणाच्या वरती
धरणात राखीव पाणी साठायचं
तुम्ही येऊन बघा. सकाळचं आपल्या वाडीत किती वास येतो.
पिण्यासाठी ते सांडपाणी सोडण्यासाठी नाही तो.
वाडीत सकाळचं तुम्ही या.
ते नाही म्हणायला. तुम्ही म्हणता
हवा जर चालली ना, ह्यो वाडीत वास किती येतो ह्या बघा. अख्ख्या वाडीत सकाळचं तुम्ही येऊन बघा.
नाही, काम चालू आहे तुमचं आता समजा पण याच्या मागं काय गेला तुम्ही? नाही नाही, याच्या मागं बाबा पाणी कुठं सोडलं मग तुम्ही? मला आम्हाला
नमस्कार हो. हॅलो, नाव काय आपलं?
सीताराम बघा.
सीताराम बगाड सर, आपलं हे वेस्टेज पाणी धरणामध्ये सोडलं जातं असं गावकऱ्यांचा आरोप आहे.
नाही सर सोडलेलं आम्ही पाहिजे इथं सोडलंय, इथं वावरात सोडलंय.
असं उघड्या सोडतात का?
अहो, उघडं सोडायला अलाउड
ऐका, ऐका, त्यांचं म्हणणं
नाही, ऐकून घ्या. त्या मालकाचं आणि त्या मालकाचं काय झालं आपल्याला माहीत नाही. टाकीचं काम चालू आहे, ये.
फक्त रात्री सोडलेले काल. हे पाणी काल सोडलेले.
कालचं नाही नामदेव, हे बऱ्याच दिवसापासून आहे, हा पाईप तसाच आहे बघा.
हा. या टायमाला बरंच होतं, ह्या वार फुल होता अख्खा.
बरं ऐका ना प्लीज बगाड सर, ऐका ना, इकडे बघा ना.
हा, बोला ना.
मग आता हे अं, काय केलंय नक्की?
काय?
म्हणजे हे आता तुमचं इथं स्विमिंग टँक आहे, तिथं पाणी कुठून येतं?
कुठलं?
स्विमिंग टँक मध्ये
बोरचं पाणी.
बोर
कुठे माईक रे?
धरणामधून तुम्ही किती पाणी घेता?
पाणी घेतलंच नाही, पाईपलाईन फक्त करून ठेवली आम्ही. आणि हे आता काम निघालं ना आमचं, त्यासाठी आम्हाला भिजवायचं होतं, तर आम्ही ट्राय करत होतो मोटरची, पाणी काय आलं नाही, आम्ही काढून ठेवलं पाहिजे, बाकी काय केलं नाही आम्ही, बस.
धरणातून तुम्ही पाणी घेतलंच नाही?
ओढलंच नाही अजून, फक्त लाईन करून ठेवली आम्ही.
त्या लाईनीतून पाणी येतं का जातं मग?
नाही नाही, घेण्यासाठी गेलंय, जाण्यासाठी नाही सोडलं ते.
घेण्यासाठी ना आमचं काय म्हणणं आहे, घेण्यासाठी आहे ना तुम्ही एकदा आम्हाला ट्राय करून दाखवा.
मग यांचं असं
तुम्ही एकदा आहे ना ते पाणी एकदा आहे ना तिथं मग धरणाच्या कडे तुम्ही पाईपलाईन केली, मोटर इथं ठेवली, तुम्ही एकदा ओढून दाखवा आम्हाला.
ऐका ना, सर तुम्ही
तसं नाही आमचं, आम्ही मोटर मोठी होती, आमचं काय झाला, जर खेचलं ते भिजवायचं, नाही खेचलं विषय सोडून दिला आम्ही त्याचा, नाही खेचलं सोडून दिलं.
पण तुम्ही नाही खेच नाही ओढलं पाणी, पण मग थाळी का कापली मला हे म्हणायचं.
कुठं थाळी कापली?
इथली थाळी.
तिथे थाळी बसवली, मी होतो.
थाळ्या नव्हत्या नामदेव.
मी होतो.
नामदेव थाळ्या नव्हत्या त्याला बसवलेल्या.
अरे नट बोलट फिट केलं का नाही तिथं?
आणि त्याला नट बोलत माहिती असं पॅकिंग आहे ना, तीच असते.
दोही दोही थाळ्या, दोही थाळ्या.
त्याला थाळी नव्हती.
त्याला थाळी बसवली आणि फिट केलं तुम्ही नट बोलट बसीस पर्यंत मी इथं होतो.
ते बघ. तुम्ही होत, आम्ही होतो.
हा.
तुम्ही काय बोलले, काय करायचे?
बरं हे विषय सॉल्व.
हा.
आता काय करा, एक काम करा, मी वाटलं बुडी मारतो आणि त्या पायपाला आहे ना पॅक बोळा देतो, जेसीबी लावा आणि ते उकरा काय असेल तो खर्च आहे ना आम्ही करू शकतो.
फक्त त्याच्यात मटेरियल जर आला तर वाईट परिणाम होणार.
आणि ग्रामपंचायतला पण आमची असं उघडं जर पाणी सोडत असेल तर कसं काय तुम्ही करता काय मग
वाईट परिणाम होणार यो बाकी ठरले.
ग्रामपंचायतवाल्यांनी पण यांना सूचना दिली पाहिजे सरपंच तुम्ही सगळ्यांनी.
हा.
नाही, आम्ही ना बरं का, आम्ही चार पाच वेळा त्यांना सांगितलं.
मी बुडी मारतो डायरेक्ट गोळा घुसितो.
असं पाणी सोडत असेल तर काय धरणात धरणा शेजारी ही ब- जागा, उद्या धरणात पाणी गेलं.
पाणी सोडतो आम्ही.
ही टाकी कसली ही टाकी कसली आता?
आता एक काम करा बघा, मी बुडी मारतो.
हा? बाथरूमच्या मध्ये आपल्याकडे व्हिडिओ डायरेक्ट बाथरूमच्या याला डायरेक्ट टच केलेलं आहे डायरेक्ट ते नाही का तुम्ही ना आता हे हे आपल्याकडे व्हिडिओ आहे, व्हिडिओ मध्ये ना हे तुम्ही म्हणता ना बाथरूमचं पाणी, तुम्ही हा हिरवा पाईप ऐका ना, हिरवा पाईप आहे ना, हा हिरवा आपल्या आपल्याकडे व्हिडिओ आहे, हिरवा पाईप आहे, तुम्ही याला डायरेक्ट अटॅच केला होता त्या लाईनीला डायरेक्ट.
बुडी मारतो, right? त्या पाईपात जर मटेरियल सापडलं काय करणार?
नाही
व्हिडिओ आमच्याकडे
व्हिडिओ आहे आमच्याकडे,
कोणी सांगेल.
व्हिडिओ आमच्याकडे, व्हिडिओ आम्ही
दाखव व्हिडिओ.
एक मिनिट, नामदेव होता, नामदेवच्या समोर आम्ही असा पाईप टाकलेला होता.
लाव रे बाबा, व्हिडिओ.
हा.
मग तुम्ही तो व्हिडिओ का व्हिडिओ खरा आहे का मग खोटा आहे काय म्हणताय? बघा, पाहिला का व्हिडिओ तुम्ही?
नाही, मी नाही पाहिलं.
हो,
काय आता हा व्हिडिओ कुठला आहे हा? कुठं join केलेला
इथं याला फोन मारला तर आका पाईप तुम्ही तो पाईप आहे ना तिकडे जमा करून ठेवलाय.
हा पाईप नाही लावला
कशामुळे?
कोणी लावला हा?
नाही.
कोणी लावला हा पाईप?
हा पाईप नाही, हा पाईप हा पाईप आहे ना असंच आहे बघा, हा पाईप इथंच आहे.
हा पाईप अहो हा पाईप नाही तो, हा पाईप आहे तो निळा पाईप आहे निळा.
निळा पाईप नाही लावलेला. ए मोटर बंद कर रे.
हो, मग ही व्हिडिओ काय बाहेरून आणली का?
ह्या पाईपाचे तिथून तिथपर्यंत त्या- त्याला जोडलेलं हिडी जावा फक्त.
पाहिलं का व्हिडिओ सर?
बरं हो, मी काय म्हणतो,
तो पाईप फक्त जोडून बघा, तो, तो हिरवा पाईप होता जो, तो बघा बरं इथपर्यंत. तो आता पाईप कुठे आहे इथं?
हे सगळ्यांना मजूर असतील ना, मी तिथं बुडी मारतो,
हे दावा
नाही नाही, अहो दिसतंय तुम्ही तिकडे पाण्यात जाणार उडी मारा.
व्हिडिओ मध्ये दिसतंय.
हे हाय, हे उघडं होतं, ह्याच्यात सगळं दिसतंय का नाही?
हॅलो,
आपण किती
ते जरी-
तुम्ही मालक आहे का?
लबाड आहे? एक एक- एक माणूस जर आपल्याला कोणी लबाड करता
मग आपण का
जमिनीचे मालक आहे ते, जमीन त्यांची.
नट बोला,
खालची जमीन कोणाची?
कोणाची?
ही दुसऱ्याने घेतलेले याचा आळ्यापाड्याचा कोण- सोनं.
मला सांगा हे योग्य आहे का? हे पाणी सोडणं योग्य आहे का?
तुम्ही उघड्यावर पाणी कसं काय सोडता शौचालयाचं?
नाही, दोघं मालकाचं
त्यांनी काहीतरी दिलं असेल.
नाही, त्यांचं काय होऊ द्या, पण मला सांगा हे योग्य आहे का पाणी सोडणं? मला सांगा आता.
तुम्ही सकाळचं फक्त हवा इकून चाली ना, या वाडीत काय वास येतो त्या बघायला या.
संध्याकाळी वास
ए मोटर बंद कर रे.
अहो, एवढा वास येतो, मरणाचा वास येतो.
हे कसं पाणी?
मग.